नमस्कार मित्रांनो, आज एक बातमी वाचली की नोटरी आधारे घटस्फोट घेतला. मित्रांनो, आपण नेहमी वेगवेगळ्या बातम्या ऐकतो. नोटरी आधारे करारपत्र केलं, नोटरी आधारे आपण एखाद्याला इसार पावती दिली, नोटरी आधारे एखादं वाहन आपण ट्रान्सफर केलं. पण आज नवीन एक बातमी ऐकली की नोटरी आधारे घटस्फोट घेतला. इसार पावती, करारपत्र या गोष्टी नोटरी आधारे शक्य आहेत, पण घटस्फोट ही अशी गोष्ट आहे की ती फक्त कोर्टातूनच करता येते. आज आपण पाहतो की आपल्याला माहिती आहे की आपल्या भारतामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, पारसी, बौद्ध असे वेगवेगळे धर्म आहेत आणि मुस्लिम आणि ख्रिश्चन हे धर्म वगळता बाकी सगळ्या धर्मांना हिंदू कायदा लागू होतो. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की काही दिवसापूर्वीच सेंट्रल गव्हर्नमेंटनं जे तलाक तलाक म्हणून घटस्फोट देण्याची पद्धत होती ती पद्धत बंद करून टाकलेली आहे. केवळ मुस्लिम धर्मियामध्येच तलाकच्या आधारे घटस्फोट देता येत होता आणि ही प्रथा बंद केल्यामुळं आज कितीतरी ज्या मुस्लिम स्त्रिया आहेत त्या मुस्लिम स्त्रियांना त्यांचे पती जे घटस्फोट देत होते त्याच्यापासून संरक्षण मिळालेलं आहे. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलचे कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पण मित्रांनो, आपल्या देशामध्ये अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चालीरीती आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या परंपरा आहेत. त्या परंपरा कायद्यापेक्षा मोठ्या समजल्या जातात आणि त्या परंपरांच्या आधारे, त्या रूढींच्या आधारे आपण आपले बरेच निर्णय घेत असतो. पण सध्या कायद्याच्या राज्यामध्ये असे निर्णय घेणं हे बरोबर आहे का? किंवा आत्ताच उल्लेख केलेला जो घटस्फोट आहे, जो नोटरी आधारे घटस्फोट घेतल्याची बातमी मी वाचली, तर अशा प्रकारे घटस्फोट घेता येतो का? तर निश्चितच नाही. आज भारतामध्ये कुठलाही असा धर्म नाही की त्याला कोर्टाव्यतिरिक्त घटस्फोटाला मान्यता आहे. थोडक्यात आपल्याला घटस्फोट घ्यायचा जर असेल तर कोर्टामध्येच जावं लागतं आणि कोर्टच घटस्फोट देऊ शकतं. मित्रांनो, लग्नाच्या गाठी जरी स्वर्गामध्ये बांधलेल्या असल्या आणि आपण आपल्या पद्धतीनं लग्न लावतो, पण घटस्फोट घेण्याचा अधिकार किंवा देण्याचा अधिकार फक्त कोर्टाला आहे, इतर कुणालाही अधिकार नाही. अगदी देवाला सुद्धा घटस्फोट देण्याचा अधिकार नाही, तो फक्त कोर्टाला अधिकार आहे. त्यामुळं बरेच लोक तात्पुरती सोय म्हणून घटस्फोट नोटरी आधारे, स्टॅम्प आधारे किंवा एखाद्या कोऱ्या कागदावर सह्या करून किंवा चार माणसामध्ये बसून घटस्फोट घेण्याचा प्रकार करत असतात. आणि असा जर प्रकार केला तर आपल्याला माहित आहे की कोर्टातून घटस्फोट घेतल्याशिवाय इतर कुठल्याही प्रकारचा जो घटस्फोट आहे तो घटस्फोट घेता येत नाही.
त्यामुळं पती पत्नीचं नातं जे आहे ते संपुष्टात येत नाही. मित्रांनो, आमच्या डेली प्रॅक्टिसमध्ये आम्ही बऱ्याच वेळा पाहतो, एखाद्या बाईला नवरा सांभाळत नाही किंवा एखादी स्त्री नवऱ्याजवळ राहत नाही, कुणाचं बाहेर अफेअर असतं आणि या सर्व कारणांमुळं घटस्फोट होत असतात. मग घटस्फोट होण्यासाठी हा जवळचा मार्ग योग्य आहे का? तर अगदीच नाही. कारण जोपर्यंत तुम्ही कोर्टातून घटस्फोट घेत नाही तोपर्यंत तुमचा घटस्फोट मान्य केला जात नाही किंवा तुमचा घटस्फोट होत नाही. तुमचं पहिलं जे लग्न असतं ते पहिलं लग्न कायम तसंच राहतं आणि तुम्ही ज्यावेळेस दुसरं लग्न करता, म्हणजे कोर्टाबाहेर अशा पद्धतीनं घटस्फोट घेऊन, त्यावेळेस तुम्ही एक गुन्हा केलेला असतो. तुमचं जे दुसरं लग्न असतं ते बेकायदेशीर असतं, इनव्हॅलिड असतं किंवा त्याला व्हॉइड मॅरेज असंही म्हटलं जाऊ शकतं. आणि यामुळं काय होतं की या अशा गडबड घोटाळ्यामुळं जे दोन कुटुंब असतात त्या दोन कुटुंबामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा तणाव निर्माण होतो. त्यांना जे अपत्य असतात त्या अपत्यांना पूरक व्हावं लागतं. आपण TV सिरियल्समध्ये बघतो किंवा आपण आता जे इंस्टाग्राम आहे किंवा वेगवेगळे जे सोशल मीडिया आहेत त्या सोशल मीडियाच्या आधारे बघतो की बऱ्याच जणांचे एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असतात आणि या एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर्समधून त्यांचे कुटुंब विस्थापित होतात, कुटुंब तुटली जातात आणि त्या घरामध्ये जी लहान मुलं असतात त्या लहान मुलांवर त्यांना आईबापांपासून तोडलं जातं. आईबापांची जी छत्रछाया असते ती छत्रछायेपासून त्यांना मुकावं लागतं. त्यामुळे कुठलीही गोष्ट करताना आपण जर ती लिगली केली तर त्याचा एक चांगला परिणाम होत असतो आणि त्याचा आपल्यालाही त्रास होत नाही किंवा इतरांनाही तशा प्रकारचा त्रास होत नाही. त्यामुळे मित्रांनो, नोटरीच्या आधारे घटस्फोट घेणं हे अत्यंत चुकीचं आहे. कारण तो घटस्फोट जो असतो तो घटस्फोट कायदेशीर नसतो, तो बेकायदेशीर असतो. जरी नोटरी जरी केलेली असली तरी नोटरीच्या आधारे घटस्फोट देता येत नाही. ज्या नोटरीने किंवा ज्या नोटरी वकिलांनी घटस्फोट दिलेला आहे तेही अत्यंत चुकीचं आहे, तेही अत्यंत बेकायदेशीर आहे. आणि ज्यांनी तो घेतला, त्याच्यावर ज्यांनी साक्षीदार म्हणून सह्या केल्या तेही बेकायदेशीर आहे आणि तेही कायद्याचे गुन्हेगार आहेत. त्यामुळे कुठल्याही अशा प्रकारचं जे कृत्य आपण करत असतो हे असं कृत्य करण्यापासून वाचण्यासाठी आपण योग्य वेळेला योग्य ठिकाणी जी कायदेशीर मदत आहे ती मदत घेणं गरजेचं असतं. आपल्या अवतीभोवती जे जे वकील आहेत, जे विधिज्ञ आहेत, त्या विधिज्ञांचा कायदेशीर सल्ला घेणं महत्त्वाचं असतं. आणि अशा प्रकारे जर कोणी नोटरी आधारे घटस्फोट घेत असेल, करारपत्र आधारे घटस्फोट घेत असेल किंवा कोरे कागदावर सह्या करून घटस्फोट घेत असेल तर या प्रथा अतिशय चुकीच्या आणि बेकायदेशीर अशा प्रथा आहेत आणि यामुळं समाजावर मोठ्या प्रमाणात विघातक असे परिणाम होतात. त्यामुळं घटस्फोट देणारा नाही अशा प्रकारचा घटस्फोट देऊ नये किंवा घेणारा नाही अशा प्रकारचा घटस्फोट घेऊ नये. त्याच्यासाठी कायदेशीर जो मार्ग आहे त्या कायदेशीर मार्गाचा अवलंब करणं महत्त्वाचं असतं. ज्या ठिकाणी कौटुंबिक न्यायालय आहे त्या कौटुंबिक न्यायालयामध्ये आपला घटस्फोटासाठीचा अर्ज आपल्याला करता येतो. आणि जसा ही बातमी वृत्तपत्रामध्ये वाचली की नोटरी आधारे घटस्फोट झाला, म्हणजे हा संमतीने झालेला घटस्फोट आहे, पण घाई गडबडीमध्ये घेतलेला हा निर्णय असण्याची शक्यता आहे. मित्रांनो, कायद्यामध्ये अशा तरतुदी आहेत की तुम्ही संमतीने जर घटस्फोट घ्यायचा असेल तर हिंदू मॅरेज ॲक्टच्या सेक्शन 13B नुसार तुम्हाला परस्पर संमतीने घटस्फोट घेता येतो. त्याच्यासाठीचा जो कालावधी आहे तो कालावधी आपल्याला कमी करून घेता येतो. अतिशय कमी कालावधीमध्ये आपण संमतीने घटस्फोट घेऊ शकतो. त्यामुळं अशा बेकायदेशीर पद्धतीने घटस्फोट घेणं किंवा एकमेकांपासून वेगळं होणं, करारपत्र करणं ह्या अतिशय चुकीच्या गोष्टी आहेत. आणि अशा प्रकारचा जर कोण कृत्य करत असेल तर ते बेकायदेशीर, समाजविघातक आणि दोन्ही कुटुंबावर त्याचा विपरीत परिणाम होणार आहे, त्यांच्या मुलांवर परिणाम होणार आहे. त्यामुळं असा कुठल्याही पद्धतीचा कोर्टाशिवाय घटस्फोट घेणं हे माझ्या दृष्टीनं किंवा माझ्या मते अतिशय चुकीचं आहे. त्यामुळं नोटरीचा आधार घेऊन कुठल्याही पद्धतीनं अशा प्रकारचा घटस्फोट जर लोक घेत असतील तर ते अतिशय चुकीचं आहे. करारपत्राद्वारे घटस्फोट घेत असतील तर ते चुकीचं आहे. किंवा वेगवेगळ्या प्रकारे म्हणजे कोर्टाच्या बाहेर जे घटस्फोट होतात असे जर प्रकार होत असतील तर ते अतिशय चुकीच्या पद्धतीने होणारे प्रकार आहेत असं मला वाटतं. मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलचे कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, याबाबतची माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दलच्या कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.